सामाजिक क्रांतीचे अग्रदूत अण्णाभाऊ साठे आणि स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन. नमस्कार. शुक्रवार दिनांक 1/8/2025 रोजी खिंवसरा पाटील विद्यामंदिर, गणेशनगर, थेरगाव या प्रशालेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. इयत्ता सहावी अ आणि ब च्या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम बालसभेच्या रूपात साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुमारी गीता निरवळ या विद्यार्थिनींनी भूषवले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचे स्थान आरोही आवटे हिने भूषवले होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे, अध्यक्ष आणि शाळेतील ज्येष्ठ शिक्षक, शिक्षिका यांच्या हस्ते दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. सहावीतील विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक हे वंदनीय जाहले हे गीत सादर केले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचा परिचय कुमारी सहारा सरोदे व रोशनी खरे यांनी करून दिला व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अभ्यासपूर्वक आपले मनोगत व्यक्त केले. इयत्ता सातवीतील भूमिका खंडागळे या विद्यार्थिनींनी अण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित स्वरचित कविता सादर केली. शाळेतील शिक्षिका सौ धिवार मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थिनींनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित सुंदर असे गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सौ आखाडे मॅडम व अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार यश कदम व तबस्सुम शेख या विद्यार्थ्यांनी मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानसी पाटील या विद्यार्थिनीने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस्विनी भोसले या विद्यार्थिनीने केले. बालसभेच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन वर्गशिक्षक सौ साक्षी कुरडे मॅडम व सौ शुभदा कानडे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय मुख्याध्यापिका सौ गोडसे मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम नियोजन पद्धतीने पार पडण्यासाठी सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. अशा रीतीने बालसभेचा कार्यक्रम संपन्न झाला. CT India News.